सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
जनसामान्यांच्या मनामध्ये स्वराज्याची संकल्पना रुजवणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा 350वा राज्याभिषेक सोहळा वर्षानिमित्ताने आद्य शिवचरित्रकार महात्मा फुले यांची 197वी जयंती, भा उणरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती निमित्त महात्मा फुले विचार अभियान आणि फुले प्रेमींच्या वतीने महात्मा फुले यांनी किल्ले रायगड येथील शिवसमाधीस विनम्र अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पोवाडा लिहून सामाजिक क्रांतीसाठी पुणे येथे पहिली शिवजयंती साजरी केली आहे. या क्रांतिकारी क्रांतिकार्याला उजाळा कार्यक्रमाचे किल्ले रायगड येथे संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवसमाधी अभिवादन करण्यात आले. महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित शिवप्रेमींना महात्मा फुले यांची प्रतिमा आणि गौरवपत्र प्रदान करण्यात आले. राजमाता जिजाऊ यांना पाचाड येथे अभिवादन करण्यात आले. महाड येथील क्रांतीस्थळ चवदार तळे येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून चवदार तळ्यातील पाणी क्रांतीजल कलशाचे साताराकडे प्रस्थान झाले. कार्यक्रमास डॉक्टर राजू जाधव, अध्यक्ष, महात्मा फुले सेवा संघ रायगड, विराज जाधव, राहुल जाधव, देवासीजी बाळारामजी जयसिंग लोखंडे, श्री संपतराव जाधव, ॲडव्होकेट सुनील नेवसे, श्री राजेंद्र नेवसे, तुकाराम शिंदे, शीतल मालुसरे, कैलास महाजन, सुखदेव कदम आणि अजित जाधव यांनी विशेष सहभाग नोंदविला. संपादक मोहन बोरकर.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.